दोन मोठ्या साईजचे बटाटे घेतलेले आहेत. वजनी पाहिले तर अर्धा किलो. सुरुवातीला याची साल काढून घ्यायची आणि याला एका स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. जाड किसणीचा उपयोग करायचा आणि याचा किस तयार करून घ्यायचा. तयार केलेला किस 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. यामधलं पाणी काढून टाकायचं आणि याला एका रुमालावरती पसरून 10 मिनिटासाठी याला फॅन खाली सुकून घ्यायचं आहे. बटाट्याचा किस छान असा सुकलेला आहे. कडकडीत गरम तेलामध्ये घालून याला तळून घ्यायचं. तेलाच्या बुडबुड्या कमी झाल्या की यामधून किस काढून घ्यायचा. त्याच तेलामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे लालसर रंगावरती तळून घ्यायचे. 10 ते 12 काजू गुलाबी रंगावरती तळून घ्यायचे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. यामध्ये चवीनुसार मीठ आणि 1 चमचा पिठी साखर घालायची आणि याला मिक्स करायचं. अगदी झटपट आपला उपवासाचा बटाटा चिवडा बनून तयार आहे. याची डिटेलमध्ये रेसिपी चॅनेलवरती आहे, नक्की जाऊन पहा. Please subscribe my channel. Bye.